राजकारणात सीटवरून होणाऱ्या वादाबाबत आपण अनेकदा ऐकतो, पण एका भाजप आमदाराला वंदे भारत या ट्रेनमध्ये हवी ती सीट न मिळाल्याने एक मोठा वाद झाल्याचं प्रकरण सध्या प्रचंड चर्चेत आहे. वंदे भारत एक्सप्रेसमध्ये सीटच्या वादातून भाजपा आमदाराच्या सहकाऱ्यांनी एका 50 वर्षीय प्रवाशाला चोप दिल्याचं आणि हा प्रवासी गंभीर जखमी झाल्याचं वृत्त समोर आलं होतं. मात्र आता यात प्रवासी व आमदार या दोघांच्याही भूमिकेने या प्रकरणाला एक वेगळंच वळण दिलंय. नेमका हा प्रकार काय व जखमी प्रवाशाने तक्रार का केली नाही याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. भाजप आमदार rajeev singh parichha हे गुरुवारी वंदे भारत एक्सप्रेसने दिल्लीहून झाशीला परतत होते. कुटुंबाबरोबर ट्रेनने प्रवास करत असताना त्यांच्या 2 सीट या अगदी शेजारी होत्या, तर तिसरी सीट ही काही अंतरावर होती. त्यामुळे जवळच्या सीटवर असलेल्या राजप्रकाश या प्रवाशाला परिच्छा यांनी सीट बदलण्याची विनंती केली. अर्थात ही विनंती केल्याचा दावा स्वतः भाजपा आमदारांनीच केलाय. मुळात या संभाषणाचा स्वर कसा होता याची Loksatta पुष्टी करत नाही. यावेळी प्रवासी राजप्रकाश यांनी नकार दिल्यावर आमदार टीसीकडे गेले व त्यांना याबाबत सांगितलं. मात्र टीसीने सुद्धा आपण यात काही करू शकत नाही असं सांगत हात वर केले. त्यानंतर पुन्हा जेव्हा आमदार त्यांच्या म्हणण्यानुसार राजप्रकाश यांच्याकडे विनंती करायला पोहोचले तेव्हा आपल्या विरुद्ध तक्रार केल्याच्या रागानं या प्रवाशानेच आपल्याशी हुज्जत घालायला सुरुवात केली असाही दावा rajeev singh parichha यांनी केलेला आहे. दरम्यान आमदारांनी पुढे असंही म्हटलंय की जेव्हा ट्रेन झाशी रेल्वे स्थानकावर पोहोचली तेव्हा प्रवाशाने त्याच्या काही मित्रवजा गुंडांना तिथे बोलवलं, ज्यांनी नंतर स्टेशनवर आमदारांचं स्वागत करण्यासाठी आलेल्या त्यांच्या काही कार्यकर्त्यांशी गैरवर्तन केलं. परिच्छा यांनी असा आरोप केलाय की 2 अज्ञात प्रवासी त्यांचे पाय पसरून बसले होते, त्यामुळे इतरांना चालताना अडथळा येत होता. त्यामुळे मी जेव्हा त्यांना नीट वागण्यास सांगितलं त्यांनी त्यांच्याशी गैरवर्तन केलं आणि अपशब्द वापरले. दरम्यान ही झाली आमदारांची बाजू, पण पोलिसांनी या प्रकरणात नेमकी काय माहिती दिली आहे तेही आपण पाहूया. पोलिसांनी सांगितलं की जेव्हा ट्रेन झाशी रेल्वे स्थानकावर पोहोचली तेव्हा आमदाराच्या सहकाऱ्यांनी प्रकाश यांच्यावरती हल्ला केल्याचा मूळ आरोप आहे, ज्यामध्ये प्रवासी राजप्रकाश हे जखमी सुद्धा झाले होते आणि त्याचे फोटो, त्याचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. मात्र भोपाळमधील राणी कमलापती रेल्वे स्थानकावर तैनात असलेले RPF निरीक्षक रोहित चतुर्वेदी यांच्याशी जेव्हा माध्यमांनी संपर्क साधला तेव्हा त्यांनी प्रकाश यांना GRP मध्ये नेण्यात आलं होतं याची पुष्टी केली. मात्र प्रकाश यांनी तक्रार दाखल करण्यास नकार दिला हेही त्यांनी सांगितलं. प्रकाश यांनी अधिकाऱ्यांना आपला कुठलाही संपर्क दिला नाही, त्यामुळेच पुढे संपर्क करण्याची सुद्धा जी शक्यता होती ती तिथल्या तिथे त्यांनी नाकारली होती.
पोलीस अधीक्षकांनी पुढे असं सांगितलं की राणी कमलापती रेल्वे स्थानकावरील सीसीटीव्ही फुटेज जेव्हा आम्ही तपासलं तेव्हा प्रकाश हे ट्रेनमधून उतरताना दिसले. मात्र वंदे भारत एक्सप्रेसच्या आतमधल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये जे फुटेज आहे त्यामध्ये हल्ल्याचं कुठलंही स्पष्ट फुटेज समोर आलेलं नाहीये. अर्थात आता जे सोशल मीडियावरती फुटेज व्हायरल होतंय यामध्ये ट्रेनमध्ये थोडाफार गोंधळ झाल्याचं दिसतंय, मात्र कोण कुणावर हल्ला करतंय का हे चित्र किंवा हे जे दृश्य आहे ते त्या फुटेजमध्ये स्पष्ट होत नाहीये. त्यामुळे याबाबत जर माहिती हवी असेल तर राजप्रकाश यांच्याच माध्यमातून मिळू शकते आणि त्यांनी या प्रकरणामध्ये बोलण्यास किंवा तक्रार दाखल करण्यास नकार दिलेला आहे. दुसरीकडे हे संपूर्ण प्रकरण चर्चेत असतानाच भाजपच्या उत्तर प्रदेश युनिटनं बबिनाचे आमदार rajeev singh parichha यांना वंदे भारत एक्सप्रेसमध्ये या सहप्रवाशाबरोबर झालेल्या भांडणात त्यांचा नेमका काय सहभाग होता आणि त्यांच्या कथित समर्थकांच्या व्हायरल व्हिडिओवर त्यांचं म्हणणं काय याबाबतची कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. येत्या 7 दिवसात त्यांच्याकडून उत्तर प्राप्त होणे अपेक्षित आहे, अन्यथा या प्रकरणामुळे पक्षाची बदनामी होत असल्याची भूमिका सुद्धा भाजपच्या उत्तर प्रदेश युनिटनं मांडलेली आहे. एकूण या प्रकरणामध्ये प्रवासी राजप्रकाश यांनी तक्रार न देऊन आणि भाजपा आमदारांनी आपल्यावरच हल्ला झाल्याचं किंबहुना आपल्यालाच अपशब्द वापरले गेल्याची भूमिका घेत या प्रकरणाला एक वेगळं वळण दिलंय. आता या वळणावरती नेमकं काय खरं हे येत्या काळात स्पष्ट होईल. देश विदेशातील सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Loksatta live.